Good morning everyone, शुभ सकाळ सर्वांना. तर आता सकाळ सकाळ झालेली आहे आमच्या गुरांच्या कामाला सुरुवात. तर आता गायांचं शेण भरायचं आणि ही गाय बघा कशी रवंथ करती. तर आता आपल्या गायांना आपल्याला घालायचे आहे कुट्टी. तर मी सगळ्या गायांना मोठमोठे दोन दोन घोंगेले कुट्टी घालते आणि जोपर्यंत त्यांची पूर्ण कुट्टी संपत नाही तोपर्यंत मी काय कोंबड्या वगैरे बाहेर सोडत नाही. आणि त्या कुट्टीमध्ये बारीक बारीक मकाचे कणसं असल्यामुळे ना त्या कोंबड्या त्या कणसं खाण्यासाठी अख्खी पुट्टी बिस्कटून टाकतात सगळी, ती परत भरायची बारी. तर गायांना टाकलं आता कुट्टी. आता आपल्याला सगळं शेण भरून गोबर गॅसला टाकायचं आहे. तर इथं गोबर गॅसला टाकलेलं आहे शेण, म्हणजे चांगलं चांगलं जे शेण आहे का ते आपण गोबर गॅसला टाकतो. आणि ते नंतर बारीक बारीक असं चुरा मारा गायनी तुडवलेला वगैरे ते मी सगळं उकंड टाकून देते. त्यामुळे मित्रांनो गायांचं शेणसुद्धा वाया जात नाही. गायांच्या शेणावरच आम्ही गॅस तयार करतो. हे आमचं गोबर गॅस. गोबर गॅसचं गॅस आणि सिलेंडरचं गॅस यामध्ये खूप फरक आहे. सिलेंडरचं गॅस कसं आहे, एकदा आपण यूज केलेला केल्याच्यानंतर टाकीतून गेला तो गेला, तो परत वापस येणार आहे का? नाही. पण गोबर गॅसचं असं नाही. गोबर गॅसचं तुम्ही रोज शेण टाकलं की रोज गॅस तयार होणार, रोज शेण टाकलं की रोज गॅस तयार होणार. अनलिमिटेड गॅस, किती पण यूज करा. सकाळी सकाळी
ई कर अशी एक असं दात घासाय, असं दात घासाय, असं दात घासाय, ई करायचे काचे अशी ई करायचे आणि ई कर, ई कर, ई कर, ई कर, ई कर,
अरे ब्रश हे काढ ना, चष्मा काढायचा, चष्मा घालून ब्रश करायचं काय? दादा खा खाशील बरं का कोलगेट.
हं.
अरे चष्मा काढ ना पण.
अशी ई कर.
काय चष्मा लावा.
चष्मा लावून नाही, तोंड धुवायचं.
हा काढून अगं माझे पिल्लू लय हुशार निघालं.
ते बरंच नाही करून देत ते टोचत असेल ना तोंडाला.
हम्म. मी ते ट्रेनिंग चालू आहे आता ब्रश करायची.
तू ई करीत नाही, तू घासतोय हाताने
इकडे करा ते कोलगेट थोडी माझ्या हातात.
पाण्यात. ई कर,
तू कर, तू कर ना, कर तू कर.
ई कर, ई एक असं असं ई सांगा तसं ई करा, ई एक एक असं ई एक एक असं ई असं करायचं.
बुडाला गिट पानका जवळ आलं.
बिस्किट द्यायला नाही होतं बिस्किट.
जरा बाहेरून घरात आणलं मला.
आमचं चालू आहे इथं आता चहा प्यायचं काम. चला हर्षू, आपलं बिस्किट घे चल. तर आता चाललंय धारा काढायचं काम. तर आमच्या गायांना काय गोठा वगैरे नाही, सगळे असेच आहे. इथं गावरान गाय, इथं म्हैस, त्याच्या तिकडे दोन तीन काल तीन कालवडी बांधलेल्या आहेत. गाय पावसाळा असो ऊन असो तरी पण अशाच असतात, ओपन बाहेरच, ओपन गोट्यासारख्या. फक्त आम्ही दुपारी नंतर दहाच्या नंतर गायना पाणी पाजून सावलीत बांधतो झाडाखाली, तोच आमचा गोठा आहे <laughs> गायांसाठी.
त्याला वाईल देऊ का दादाला?
कुणाला त्याला ह्या प्लेटीत द्या चोट.
बस का?
बस बस बस, धर हर्षू नाश्ता कर चल. धर धर खा पटकन. हर्षू मला काम आहे बरं का, मला परत जायचं आंघोळ कर. धर धर
त्यांचा व्हिडिओ नाही बनवत आमचा.
धर ना, पहा बरं कसं नाटक करते ते. तर आता आमचं चालू आहे स्वयंपाक करायचं काम. सासूबाई करताय बेसन पोळी. हा आमचा गोबर गॅस आहे बरं का, लाईट नाही त्यामुळं अंधार अंधार वाटतोय. तर आता इकडे चालू आहे माझं पोळ्या करायचं काम आणि इथे चहा एक कांदी पेंट
अरे तिला दोन आहे.
एक वाटी घालता ना. ही गाभ आहे ना सध्या, हिला एकच महिना टाइम आहे फक्त व्यायला. आता बघा पेंडीसाठी कुट्टीमध्ये टाकतो आम्ही. मकावर औषध मारायचे पण असलं ढगाळ वातावरण झालंय. आता औषध मारलं आणि परत पाऊस पडला तर सगळं औषध वाया जाईल. आता गुरांचं काम झालेलं आहे, आता कोंबड्यांना बघावं लागेल. तर कोंबड्यांना मी हे गहू आणि तांदूळ एकत्र करून टाकते. आणि कोंबड्यांना तर सगळ्यात आवडीचा विषय म्हणजे बाजरी. बाजरी तर खूप आवडीने खातात त्या. तर कोंबड्याला माहिती झालेलं आहे आम्हाला खाद्य येणार आहे. कसं चाललंय त्यांचं मग. बघा माझ्या अप्सरा.